हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आनंदाचा जावो, भरभराटीचा जावो, तसेच स्वस्थ असा जावो अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे वटसावित्री. तर सगळ्या माझ्या ताईंना आज वटसावित्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता सगळी घरातली कामे वगैरे आवरून झालेली आहे माझी आणि त्याच्यानंतरच मी माझ्या व्लॉगची सुरुवात करीत आहे. तर सगळी कामे झालेली आहे आणि आता मला पूजेची वगैरे जी असते तयारी ती सगळी करायची आहे. तर आधी मी पूजेचं ताट वगैरे तयार करून घेईल आणि त्याच्यानंतर मग रेडी होईल आणि मग मी तुम्हाला भेटते. तर चला मग.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सर्वप्रथम सर्वांना वटसावित्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता ना मला पूजेचं ताट तयार करायचं होतं म्हणून हे विड्याचे पानं मी तोडून घेतले. तर खूपच लहान लहान पानं येतात या झाडाला, माहीत नाही जसा पाहिजे तसा वेल वाढत पण नाही आहे आणि पानंही खूप छोटी छोटी असतात त्याची. तर आणि मग ना कापसाच्या अशा सात गाठीची एक मी माळ तयार करून घेतली, ती पूजेसाठी लागत असते मला. तर आणि मग त्याला हळदी कुंकू वगैरे मी लावून घेतलं. त्याचप्रमाणे सवाशिनींना ओट्या देण्यासाठी आंबे पाच किंवा सात असे आंबे घेऊन जात असते मी. तर त्याला पांढऱ्या कलरचा दोरा पाच वेळा गुंडाळून घेत असते आणि नंतर मग दिवा वगैरे मी सगळा तयार करून घेतला, कारण पूजेचं ताट मला तयार करायचं होतं. तर कापसाच्या वाती पण संपलेल्या होत्या म्हणून मी वात बनवून घेतली. कधी रेडीमेड आणते तर कधी वेळ मिळाला तर मग मी घरीच बनवून घेत असते. तर मग पूजेचं ताट वगैरे मी काढून घेतलं. तर ताटामध्ये हळदी कुंकू, विडा, फुलवात, कापूर, हळद, प्रसाद, दिवा, तसेच तयार केलेली कापसाची माळ, फुलं, अगरबत्ती वगैरे आणि जे ओटीसाठी मला गहू वगैरे लागतात आणि आंबे वगैरे ते सगळं मी एकत्र काढून घेतलं.
तर चला जाऊया पूजा करायला. आणि मी अशी रेडी झालेली आहे, पिंक कलरची साडी घातलेली आहे मी. चला जाऊया.
घरून निघताना काही फोटोज वगैरे काढून घेतले आम्ही आणि मग निघालो आम्ही पूजेसाठी. तर घराजवळ जे शंकरजीचं मंदिर आहे ना, तिथे वडाचं झाड आहे, तर तिथेच गेलो होतो आम्ही पूजा करायला. तर बघा किती गर्दी आहे इथे, त्याच्यामुळे मग ना थोडा वेळ थांबलो आम्ही. तर आमच्या कॉलनीमध्ये इथे दोन झाडं आहेत वडाची. तर आधी जे मी तुम्हाला मंदिर दाखवलेलं आहे देवीचं, शीतला मातेचं, तर तिथे पण एक मोठं झाड आहे. आधी आम्ही तिथेच पूजा करायला जायचो, मात्र आता इथे पण या वडाची पण पूजा झालेली आहे. तर आता हे त्याच्यापेक्षाही जवळ पडतं म्हणून आता इथे जातो आम्ही. तर इथे पूजा करायला आलो होतो आम्ही, अगदी जवळ आहे घरापासनं. तर माझं लग्न झालं तेव्हापासनं मी त्या देवीच्या मंदिरात जे झाड होतं तिथेच पूजा करायला जायची नेहमी. मात्र आता दोन वर्षच झाले या झाडाचीही पूजा झालेली आहे, तर म्हणून आता इथे पूजा करायला येते. आणि इथे ना भरपूर गर्दी असते. आमच्या कॉलनीमध्ये हे दोन झाडं आहेत, तर लांबून लांबून इथे खूप बाया वगैरे येत असतात पूजा करायला, कारण खूप लांब लांबपर्यंत झाडं तर भरपूर असतात, मात्र त्याची पूजा झालेली नसते, त्यामुळे त्या झाडांची पूजा करता येत नाही. तर म्हणून खूप दुरून दुरून इथे बाया पूजा वगैरे करायला येत असतात. तर मी आधी वडाच्या झाडाला पाणी टाकलं, नंतर नवीन कपडा वगैरे आणि तसंच कापसाची केलेली माळ चढवली. मग हळदीचे पाच हात झाडाला असे मी छापे मारले आणि त्यानंतर मग हळदीची पिंड तयार केली, त्याची पूजा केली, तिथे ओटी वगैरे भरली. त्याच्यानंतर प्रसाद वगैरे सगळं मी ठेवून घेतलं, तिथे फुलं वगैरे वाहली आणि मग दिवा वगैरे लावून घेतला आणि नंतर मग प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. Pooja वगैरे सगळं आमची आटपली आणि त्यानंतर मग बाजूला जे शंकरजीचं मंदिर आहे तिथेच थांबलो आम्ही आणि मग सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे दिलं, कारण तिथे गर्दी होती आणि ऊन पण खूप होती म्हणून मंदिरात सावली होती. तर मग तिथेच थांबलो, मंदिरात दर्शन वगैरे पण घेतलं. नंतर पाच सवाशिनींना हळदी कुंकू लावून नंतर गहू आणि आंब्याची ओटी वगैरे पण दिली.
हळदी कुंकू लावून ओटी वगैरे देऊन झाली. त्यानंतर ना ज्या सवाशिनींना आपण ओटी देतो, हळदी कुंकू लावतो, तर त्यांना मग हा पांढरा धागा जो असतो तो पाच वेढे घेऊन तो बांधला जात असतो.
तुमच्या
तुमच्याकडेही वटसावित्रीला असंच सगळं करतात का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
अरे आता आठवा लागेल मला. लता डोले कुंज डोले डोले सारी वनश्री, योगेश रावांच्या जीवनात झाले मी भाग्यश्री. हे घ्या.
Pooja वगैरे आटपली, त्यानंतर मग काही फोटोज वगैरे काढले आणि मग घरी आली.
तर गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर दुपारी ना मी मंदिरातनं Pooja वगैरे करून आली होती आणि तर आता मी तुम्हाला संध्याकाळी भेटते. तर आता स्वयंपाकाला सुरुवात केली, म्हणजे झालाच आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये मी काय बनवलं ते मी तुम्हाला दाखवते.
तर स्वयंपाकात मी आता सगळ्यांसाठी ना मसाले भातच केला होता आणि साबुदाणाही बनवला होता, कारण मला तर उपवास होता आणि साबुदाणा थोडा जास्त प्रमाणातच बनवला, कारण घरी सगळ्यांनाच साबुदाणा आवडत असतो, तर त्यामुळे थोडा जास्तच बनवला होता मी साबुदाणा. आणि मला तर आता उपवास आहे, पण बाकीच्यांसाठी म्हणून मी मसाले भात केला आणि उपवास मग मी सकाळीच सोडणार. तर सकाळी तर मी फराळामध्ये एक ॲपल आणि दही खाल्लं होतं. आता रात्री साबुदाणा केला, तर मग सगळ्यांनीच बसून आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला.
तर चला इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.